आज बावीस मार्च जागतिक जलदिनाच्या तसेच चौदा मार्च जागतिक नदी संवर्धन कृती दिवस निमित्ताने इको-प्रो संस्था व विविध महाविद्यालयाच्या वतीने नदी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चंद्रपूर शहरातील झरपट नदीच्या काठावर असलेल्या अंचलेश्वर मंदिर लगत नदी पात्राच्या जवळ आयोजित नदी संवाद कार्यक्रमात नद्यांच्या प्रदूषणाविषयी चिंतन करण्यात आले. यंदाच्या जलदिन थीम पाणी शांततेसाठी तसेच नदी संवर्धन कृती दिन विषय विद्यार्थ्यांनी आपले मत मांडले. नदीत येणारे सांडपाणी, वाढलेली इकोर्निया वनस्पती, टाकले जाणारे निर्माल्य, मृत जनावरे, महाकाली यात्रेदरम्यान येणारे भाविक, त्यांच्याकडून दूषित पाण्यात आंघोळ करणे, नदीची जैवविविधता, जलदिन, पाण्याचे महत्त्व, जलपुनर्भरण, बंधारे आदी अनेक विषयावर विद्यार्थी, प्राध्यापक यांनी आपले विचार मांडले. आजच्या नदी संवाद कार्यक्रमाविषयी इकोप्रोच्या रामाळा तलाव संवर्धनाच्या मागण्याकरिता आलेले सत्याग्रह संघर्ष नंतर शासन प्रशासनाच्या पुढाकाराने आता प्रयत्न सुरू झाले असल्याने इको-प्रो आता शहरातील जीवनदायिनी इरई व झरपट नदी संवर्धनाच्या तसेच प्रदूषण मुक्त व सांडपाणी मुक्त करण्यासाठी आग्रह धरला जाणार असून त्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
आज जागतिक जल दिवस आहे, बावीस मार्च आहे आणि सोबतच चौदा मार्चसुद्धा नुकताच होऊन गेलेला आहे. हा दिवस जागतिक स्तरावर नद्या संवर्धनासाठी कृतिशील कार्यक्रमासाठी साजरा केला जातो. चौदा मार्च आणि बावीस मार्च जागतिक नदीच्या संदर्भातला विषय आहे आणि जागतिक जल दिन आहे. ह्या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी नदी संवाद या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चंद्रपूर शहरातील ज्या जीवनदायिनी नद्या आहेत त्यात इरई नदी आहे आणि अगदी गोंड काल काळापासून ज्या नदीचा उल्लेख होतो ती म्हणजे झरपट नदी. ह्या दोन्ही नद्या आज दुरावस्थेमध्ये आहे, अत्यंत प्रदूषित झालेल्या आहे. मोठ्या प्रमाणात सांडपाणी या नद्यात येते. तर या नद्यांच्या संवर्धनाकरिता काय आपल्याला करता येईल याकरिता विविध शहरातील सहा महाविद्यालयांच्या माध्यमाने इकोप्रोसोबत हा नवी नदी संवाद हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेला आहे. यामध्ये जनता महाविद्यालय असेल, एस पी कॉलेज असेल, एस आर एम कॉलेज असेल, एफ ई एस कॉलेज असेल, खत्री महाविद्यालय असेल आणि प्रशासकीय मोरव्याचं महाविद्यालय असेल, असं सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, नागरिक आणि इकोप्रोचे सदस्य मिळून या ठिकाणी नदी संवर्धनासाठी पुढची आराखडा कसा असेल, त्यासाठी कृतिशील कार्यक्रम कसा आयोजित करावा या अनुषंगाने आज नदी संवाद कार्यक्रम झरपट नदीच्या काठावर अंचलेश्वर मंदिराच्या बाजूला या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पुढे चालून रामाळा तलाव संवर्धनाच्या मधले अनेक टप्पे आता पूर्ण होऊ लागलेले आहे. शासन प्रशासनाने पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता इकोप्रोचा पुढचा टप्पा हा नदी संवर्धनाचा असेल आणि या अनुषंगाने आमची पावलं टाकली जाणार.